ठाणे महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त महेश आहेर हे काल एकोणचाळीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर निवृत्त झाले. श्री महेश आहेर यांनी कारकून म्हणून ठाणे महानगरपालिकेमध्ये कार्याला सुरुवात केली आणि काल ते सहाय्यक आयुक्त म्हणून निवृत्त झाले आहेत. ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी आणि विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांनी काल श्री महेश आहेर यांना ठाणे महानगरपालिकेतून निवृत्त झाल्याबद्दल भावपूर्ण निरोप दिला. श्री महेश आहेर यांनी तब्बल एकोणचाळीस वर्ष ठाणे महानगरपालिकेमध्ये सेवा दिली. या कालावधीमध्ये त्यांनी विविध विभागांमध्ये काम केलं. ठाणे महानगरपालिकेतील एक कणखर अधिकारी म्हणून त्यांच्याकडे कायम बघितलं गेलं. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.